रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आपण ऐकत आहात सिद्धहस्त लेखक माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग 8वा. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकत रहा माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग 8वा. मध्यानरात्र उलटली होती. अंधार चिरत टापांचा आवाज आला. वाड्यापाशी गोडं खिंकाळलं. मालन जागी होती. ती खिडकीत येऊन उभी राहिली. नेवरती पण जागाच होता. तो आज सांबाच्या बाजावर पडला होता. त्याला झोप येत नव्हती. काळजी लागली होती. हा गेला कुठं ह्याच विचारानं त्याची झोप उडाली होती. सकाळी तो म्हणला होता, नेवरती अण्णा सावध राहा, येळ चांगली नाही. तो असं का म्हणला असेल? नक्कीच नक्कीच तसं काहीतरी घडलं असेल. आपण खोदून विचारलं तवा म्हणला, अण्णा लय काळजी करू नका, मी आहे, तुम्ही बी सावध असा. हो, पण असं घडलंय काय? काय नाही, असंच, तो हसून बोलला. पण कसली तरी काळजी त्याच्यात मध्ये दिसली. तवापासनं जीवाला उगाचच घोर लागलाय. पण सावधपणाचा उलगडा सखून केला. चावरातल्या हातारबंद माणसांची जुळवाजुळव कळली. म्हणजे नक्कीच काहीतरी दगाफटका दिसतोय. हीच वार्ता सांभाला कळली असली पाहिजे. अक्का माई दोघी पण घाबरल्यात. त्यात कुठं सांबा बी कुठं दिसेना म्हणून आणखी घाबरल्यात. आज त्यांच्या असण्या नसण्याचं महत्त्व साऱ्यांनाच उमजू लागलं होतं. सांबा लहान आहे पण समज चांगली आहे, इमानदार आहे, जीव लावतो, माया लावतो काळजाच्या देठापासनं, पण बोलून दावत नाही. ह्या वाड्यातल्या माणसांना तो कधी कळलाच नाही.
त्याची जातच त्यांच्या ध्यानात आहे. पूजा अर्चा त्या वेळेला ह्या माणसाने त्याला पार घायाळ केला. किती किती टोचून बोलली, त्याच्या जिवारी लागलं. तवा त्यानं चौकटीवर चिडून ठोसा मारला होता. लय संतापला होता. तवाच तो निघून गेला असता, पण तो थांबलाय आबांच्या शब्दाखातर. अक्कासाहेब शिकलेले असून त्यांच्याही ध्यानात कसं काय येणं झालंय. नेवरती अण्णा, अय नेवरती अण्णा. सांबाची हाका ऐकताच नेवरती दाराकडे धावला. त्यानं आडणा काढून मोठा दरवाजा उघडला. सांबा आत आला. घोडं फुरफरलं. त्याच्या तोंडाला फेस आला होता. मोठी दौड केल्याचं जाणवत होतं. सांबाच्या हातात तलवार होती. त्या अंधारात पण चमकत होती. लय रात केली सा. अरे शिरगावला गेलो होतो, तसाच आबांना घेऊन कराडला गेलो. नेवरतीनं दरवाजा लावून आडना घातला. तलवारीकडं हात करून म्हणला, आणि हे हत्यार कुठं मिळालं? कराडात. राजस्थानी तलवार आहे, लय भारी हत्यार आहे. सांबानं घोडं बांधलं, जीन उतारली. नेवरती घोड्याला दाना पाणी घेऊन आला. तेवढ्यावर मालन जोत्यावर आली. तिला बघून नेवरती म्हणला, अक्कासाहेब तुम्ही अजून जागच आहे वय? हो. तिनं मान हलावली. क्षणभर सांभाळला निहाळलं. माठाजवळ ठेवलेली तलवार बघितली. कंदिलाच्या उजेडात तलवार स्पष्ट दिसत होती. ती म्यानात होती. म्यान मूठ दृष्ट लागण्यासारखी होती. हात्यार बेसूर वाटत्यात, पण ही देखणी वाटली. नेवरतीला ती म्हणाली, नेवरती त्यांचं जेवण आण. नाही, मी जेवून आलोया. खाली मान घालूनच तो म्हणला. मी ऐकलंय सारं. तुला आमचा पल्ला करून आलायस, भूक लागली असेल, जा जेवून घे. मला भूक नाही. अरे थोडं तरी खा, उपाशी झोपणं चांगलं नाही. एवढं बोलून मालन वळली. संभा तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. आज पहिल्यांदा तिच्या बोलण्यात ओलावा दिसला. चौरात बाळू पाटलाचं भलं मोठं सपार माणसाने भरलं होतं. कुणी आंब्याच्या सावलीत लोळत होती, कुणी सापरात गांजाची चिलीम फुकत होती. मटणाचा हांडा शिजत होता. चुलवनात जाळ ढाण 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 करत होता. शिजलेल्या मटणाचा वास गमगमाट साऱ्या साऱ्या चावरात पसरला होता. त्या वासानं कुत्री तिथं गोळा झाली होती.
त्यांच्या जिभेला लाळ सुटली होती. पाटलाचं थोराड कुत्रं वाघ्या गुरगुरत होतं. ते दुसऱ्या कुत्र्याला कशाला जवळ फिरकू देत नव्हतं. कैक हत्यारं सापरात होती आणि ती उभी करून ठेवली होती. त्यात भालं, लांब पल्ल्याच्या फरशा, तलवारी होत्या. गोफणी खुटीला अडकवल्या होत्या. कासरा होता, वडार सुतकी होती, भंडारा भरलेला कटिमा होता. ती माणसं कटाळली होती. त्यांना एका जागेवर बांधल्यासारखं झालं होतं. त्यांच्या अंगा आळसावली होती. अवा आडदांड शरीराची धिप्पाड माणसं कडाडा हाडं मोडत होती. मानाला झटकं देऊन मोडत होती, तर कुणी अंग तुडवून घेत होतं. एक जण बाळू पाटलाला म्हणला, अय, असं किती दिवस पडून राहायचंय? हा, अरे खाल्लेलं जिराय होतं, हात्यार गांजाय लागली, त्यांना बी रक्ताची भूक लागती. हा, मिशीला पीळ देत दुसरा बोलला, पाटील आता हुकूम करा, अय हुकूम करा आता, त्यांच्यातला मोरक्या म्हणला. बाळू पाटलानं त्या सर्वांच्यावर नजर फिरवली. तिथं एक चढ एक दांडगा होता. बाळानं धाडसानं कुणी खून केलं होतं, कुणी दरोडं टाकलं होतं, तर कुणी घर गंजी जाळल्या होत्या. गुन्हेगारी रक्तात भिनलेली ती सारे भयान माणसं होती. दाढी मिशान तांबारलेल्या डोळ्यांनी ती आणखीनच बेसूर दिसत होती. ती सारी बलदंड माणसं आपल्या इशाऱ्याची वाट बघतायत ह्या जाणीवेनं पाटलाचा ऊर फुगला होता. नाईक, मी त्याच विचारात आहे. ती येळ लवकरच येणार आहे, पर घाई करून उपयोग नाही. कारण कारण आपला दरवडा साधा नाही. हा, या वाई वाई खोऱ्यातच नव्ह तर तर साऱ्या साताऱ्या मुलखात त्याची दहशत झाली पाहिजे. असा असा शिंग फुंकून दरवडा घालायचा आहे. मोठा आवळत बाळू पाटील बोलला, वा पाटील, जहा विचार आहे, अक्षय असाच दरवडा घालू. गांजा पिऊन तर झालेला एक आडदांड बोलला, वय वय वय, असाच दरवडा घालू. सर्वांनी हात उंचवून कालवा केला. त्या साऱ्यांचा जोश बघून बाळू पाटलाची छाती फुगली. चेहऱ्यावर मगरूर हसू उमटलं आणि त्याला तो दिवस दिसू लागला दरवड्याचा. शिंग फुकलेलाचा आवाज, आरडा ओरडा, मरून पडलेल्या माणसांचा ढीग.
त्या ढिगात सांबा होता. त्याच्या हात्याराचा माज जिरला होता. आणि देखणी माली हात जोडून शरण आली होती. त्या धुंदीत त्यानं गावाकडे नजर टाकली. गर्द झाडीतून देवळाचा कळस मान उंचावल्यासारखा दिसत होता. घरांची कौलं दिसत होती. कौलातनं धूर सांडत होता. घर चुकवत गाडीवाट वळणं घेत घेत चावरात आली होती. त्या वाटनं बैलगाडी येताना दिसली. त्यानं नीट निहाळून बघितलं. गाडीत सरजा तुक्या होती. भाकऱ्या आल्या, <laughs> भाकऱ्या आल्या, तो वळून म्हणला. तशी सगळी उठून आईसपैस बसली. दारूचा कॅन रिकामा झाला. भुका पण त्यांना लागल्या होत्या. गाडी सपराजवळ आली. सरजा तुक्या उतरली. भाकरीचा हरा घेऊन सपरात आली. सरजाला बाळू पाटलाने विचारलं, होय सरजा, गावात काय हालचाल आहे? त्यो सांब्या उरावर नाचल्यागत गावभर घोडं उधळतोया. आणखी मालीचा जोंधळा काढायचा चाललंय. तसा बाळू पाटील चमकला. थोडा विचार करून म्हणला, सरजा तुक्या तुम्ही एक करा. बोला की दादा. दोघांनी ऐकण्याची घाई झाली होती. जोंधळा उपटायला आजच सुरू केलाय ना? हो का? मग 3-4 दिवस तरी उपटायला जात्याल, मग काटणं करत्याल. तवर अरे द्या के पेटवून. हा, <laughs> अहो झाक झाक झाक. मग आजच देऊ का पेटवून? ए फागाड्या, आज नको, आज उद्या पाळत ठेवा आणि परवा परवा पाट दिस उगवायच्या आद्या पेटवून. तिथं मळवीत आपली हिर आहे, त्यात लपा. मधी मधी 1-1.5 फरलांग अंतर आहे, तिकडं कोणी फिरकायचं नाही. पण सगळं सावधपणे करा. काय एक अरे काय बोलतोय मी? होय होय, सगळं सगळं बायजवार करतो. मटणावर ताव मारून दोघं गावात निघाली. जोंधळा पेटवायची त्यांना घाई झाली होती. परवाची रात कधी उजाडती या ह्याची ती वाट बघायला लागली होती. भल्या पहाटे नेवरतीनं गाडी झोपली. न्याहारी उरकून आवरावरी झाली. बाया गाडीत बसल्या. गडी माणसं चालत निघाली. नेवरतीला मानून म्हणली, आज राहिलेला सगळा जोंधळा उपटून घ्या. काय जण काटणी करतेली. सांजपत्तर कणस खळ्यावर जाऊ द्या.
अक्का साब, सारी कणसं खळ्यावर, बिग गेल्या बिगार आज सुट्टीच करणार नाही. काय म्हणला? हा? <laughs> नेवर ते हसून म्हणला. मालन बी हसली. गाडी वाड्याबाहेर पडली. सांबा घोड्यासाठी मजबूत निवारा कराय गुतला होता. निवारा मजबूत पाहिजे असं नेवरतीला म्हणला होता. नेवरतीनं मालनला सांगितलं. तिनं सुताराला बोलवून घेतलं. त्याला जसा निवारा पाहिजे तसा बनवून द्या, सुताराला बजावलं. कालपासनं त्याचं काम चाललं होतं. आज बी भल्या पहाट पहाट सुतार आला होता. सांबा कसं कसं पाहिजे ते सांगत होता. तिनं क्षणभर पाहून त्यांचं काम बघितलं. घरात आली. गालात बारीक हसू होतं. तासभर झाला असल नसल, एवढ्यात निवर्तीची गाडी वाड्यात आली. त्यो एकटाच होता आणि घाबरला होता. अक्का साब, अक्का साब, अक्का साब असा वरडतच आला होता. माई मालन धावत आल्या. सांबा आला. नेवरतीचा अवतार बघून सारीच घाबरली. अण्णा, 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 काय झालं, काय झालं काय? सांबाने विचारलं. आग, आग, आग लागली आग. त्यानं धापा टाकत विचारलं, अरे कुठं कुठं लागली आग? जोंधळ्याला, जोंधळ्याला सारं सारं रान पेटलंय. इजवाय बघितलं पण आग काय थांबना बघा. त्यो कसा बसा बोलला. त्याच्या डोळ्यातनं धारा वाहत होत्या. सांबा धावतच सपरात गेला. म्यानातून तलवार उपासली आणि घोड्यावर बसून रानाकडं बरादा उधळला. मालन माली बिगी बिगी गाडीत बसल्या. नेवरतीला म्हणल्या, ए बाबा चल लवकर. बैल शर्यतीवर धावायला लागली. आजूबाजूची माणसं गोंधळून बघत होती. काय झालं काय झालं विचारत होती, पण सांगायला कोणालाच उसंत नव्हती. आडव्या उभ्या जोंधळ्याचं अख्खं रान पेटलं होतं. गडी माणसांनी इजवायचा खटाटोप केला पण आग काय थांबली नव्हती. मोत्यावानी दाण्याचं ओंजळीत मावायचं नाही अशा कणसाचं ते रान कोळसं कोळसं झालेलं बघून माई मालन ह्यांना हुंदका फुटला. तशा सगळ्यांच्याच डोळ्यांना धारा लागल्या होत्या. कसं कसं झालं असं, कसं झालं असं? सगळी गप होती. कोणी काहीच बोलना. सगळीच घाबरली होती. अण्णा, अण्णा, तुम्ही आला होता ना तवा आजूबाजूला कोणी दिसलं का? अरे कोणी कुठं पळालं का? सांबानं विचारलं. नाही, तसं कोणी दिसलं नाही. आम्ही गाडी रस्त्याला होतो तवाच आग दिसली, तसं आम्ही धावत आलो. मी इजवाई मदत केली आणि वाड्यावर धूम ठोकली. सांबा काय न बोलताच घोड्यावर बसला. आजूबाजूचा शोध घेत त्याचं घोडं दौडायला लागलं. त्यानं सारा परिसर पिंजून काढला. हताश होऊन परत आला.
त्याच्या मस्तकात आगीचा डोंब उसळला होता. मी मी ह्या वाड्याची राखण करीन असं आबांना वचन दिलंय आणि हे असं घडावं. तो आतल्या त्याच्या आतली आग धुमसत होती. माय डोक्याला हात लावून बसली होती. शेजारी शेजारी मालन रडत होती. सखू तिच्या खांद्यावर हात ठेवून बसली होती. तिला धीर द्यावा वाटत होता, पण शब्दच सुचत नव्हता. माणसं माणसं आग विझवून विझवून थकली होती. धूर रानभर पसरला होता. उभ्या उभ्या पिकाची राख झाली होती. एकाएकी वारा सुटला आणि विजू पाहणारी आग पुन्हा फुलायला लागली. वाळक्याबरोबर वलं पण पेटून घेऊन पेटायला लागलं. बघता बघता वाऱ्याला आणखी जोर चढला. पाला पाचोळा राग घेऊन गिरट्या गिरट्या घेऊन लागली. राग गगनाला भिडत होती. मोकळ्या रानात वाऱ्यानं धिंगाणा घातला होता. वाऱ्यानं वावटळीचं रूप घेतलं, गिरट्या घालून फेर धरला आणि दिशा फुटल तिकडं गिरट्याचा फेर धावू लागला. बघता बघता फरलांग दोन फरलांगावर गेला. पाला पाचोळा कागद चिंध्या टावेल त्यो तिकडं ते काय दिसतंय? सखून बोट करून दाखवलं. अव त्या तिकडं बघा की तिकडं. तिथं बाबळीच्या खुरट्याच्या झुडपात अडकलेला पांढरा धडपा धोतरावानी लांब झेंड्यागत फडकत होता. कोणाचं तरी अस्तित्व दाखवत होता. माई बोलल्या, तिथं बाळ्या पाटलाची हिर आहे. संभानं घोड्यावर जीप घेतली. हिरेच्या दिशेनं उधळला. त्याच्या हातात तलवार होती आणि डोक्यात आग होती. नेवरती नेवरती त्याच्या मागं धावायला लागला. हिरीजवळ घोडं थांबलं. सांबा उतारला. त्यानं आत हिरीत डोकावून बघितलं तर सर्जा आणि तुका पायरीवर बसली होती. त्यांची नजरानजर झाली. त्या दोघांना दरदरून घाम फुटला. त्यांचं पाय थरथरायला लागलं. डोळ्यात भीती दाटली होती. नेवरती आला. त्याला पळून पळून धाप लागली होती. अण्णा अण्णा, माणसं गावली माणसं. सांबाचं बोलणं ऐकून सर्जा तुक्याचं गस कोरडं पडलं. तरी तुका भीतभीत मानला, आम्ही आम्ही आंघोळीला आलूया, आगीचा आम्हाला काय ठाव नाही, हा आम्ही आंघोळीला आलोय. मी बजावलं होतं तुक्या, सर्जा, अरे मी बजावलं होतं त्या वाड्याचा मी राखणदार आहे. अरे सांबा, अरे सांबा, आम्ही खरंच आंघोळीला आलोय, सर्जा कापऱ्या आवाजात म्हणला. अरे मग आंघोळ करायचं सोडून दडून का बसला या? त्यानं आणखी दरडावून विचारलं. दोघांची वाचाच बसली. आणखी दरदरून घाम फुटला. अंगात कापरं भरलं.
मी येतो, मी येतो तुमच्या संग आंघोळीला. त्यानं तलवार नेवरतीच्या हाती दिली आणि म्हणला, अरे कोल्ह्या कुत्र्यांसाठी तलवार न ग. त्यानं कापडं काढली आणि हिरीत उतारला. सरजा तुक्यांची आता भीतीनं पुरती गाळण उडाली होती. त्याचं थरथरणारं पाय पायरीवर लाटपाट लाटपाट करायला लागलं होतं. त्यांना नामू पैलवानाचं मोडलेलं कांबारट्या दिसायला लागलं. मरान मरान जवळ आले, आता ती काही टळत नाही हे जी खात्री त्यांना झाली. आणि त्यांच्या काळजाचा ठोकं चुकलं. अर्ध्या अर्ध्या तासानं सांबा वर आला. सरजा तुक्याला त्यानं बुडवून बुडवून मारलं होतं. नेवरती बघत होता. मगरीनं सावजाला चेलमडावं तशी त्यांची अवस्था केली होती. त्यो कधी एकाला तर कधी दोघाला बगलत धरून बुडवत होता. कधी त्यांच्यावर तळाला जात होता आणि सावजावर तुटून पडायची त्याची वेगवान गती होती. अचूक अचूक मारावा आता. सारं बघून सारं बघून नेवरती शून्य झाला. जवा जवा नाका तोंडात पाणी जाऊन त्यांची हालचाल थंडावली, श्वास मांदावलं आणि त्यांनी तळ गाठला. तवा तवा सांबा बाहेर आला. तशीच ओल्या अंगात कापडं घातली आणि शांतपणे म्हणला, अण्णा चला. दोघं जवळ येतात सांबाला त्यांनी न्याहाळलं. त्यांच्या अंगात ओली कापडं होती. चेहरा शांत होता. त्यांच्या डोळ्यातली आग विझली होती. नेवरतीनं मालनकडं बघितलं. तिनं नजरेनं खुणावलं. त्यो मायमालन उभ्या होत्या तिथं आला. त्याला हळूच आवाजात विचारलं, काय झालं? सरजा आणि तुक्याला सांबानं बुडवून मारलं. एकमेकींनी दोघींनी एकमेकींच्या डोळ्यात बघितलं. सहा सहा वर्ष झाली तानाजीला माईच्या लेकाला, मालनच्या नवऱ्याला असंच असंच मारलं होतं ह्या वाद यांनी. ते आठवून कालवा कालव झाली तिच्या मनात. पण वैऱ्याला तशीच सजा केल्याचं ऐकून त्यांची मनं सुखावली. इतकी वर्ष ती उजळ माथ्यानं फिरत होती. त्यांना कसली कसलीच सजा झाली नव्हती. आणखी आणखी अन्याय करायला ती निरडावली होती. 6 वर्ष काळजात सलणारं दुःख आज आज थोडं थोडं हलकं झालं होतं. तेव्हा तेव्हा आम्ही दुबळं होतो. वायऱ्याचं बळ मोठं होतं, पण आता तसं कधी घडायचं नाही. कारण त्यांच्या बळाहून मोठं बळ आज आमच्या बाजून आहे. त्यांनी संभाकडे बघितलं. त्या बघण्यात अभिमान होता, अपार कौतुक होतं. थोडा थोडा सुद्धा तिटकारा नव्हता, जातीचा द्वेष नव्हता.
माई संभाजवळ आल्या, त्याच्या खांद्यावर हात ठेवला. संभानं बघितलं, माईचं डोळं पाण्यानं गच्च भरलं होतं. त्या भरल्या डोळ्यात ममता होती. तर मालन सखू नेवर तिच्या डोळ्यात अश्रू होतं आणि गालात हसू होतं. हाताने डोळं पुसत मालन म्हणाली, चला चला वाड्यावर चला, वाड्यावर चला.